द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून नवे पंचतंत्र. पंचतंत्र, इसापनीती यांतल्या गोष्टी आता जुन्या झाल्या असे नाही तुम्हाला वाटत? तो काळ वेगळा आणि त्यावेळचे प्राणीही वेगळे, त्या गोष्टींचे तात्पर्यही वेगळे. या सर्व गोष्टी आता कालबाह्य झाल्या आहेत. त्यातील तात्पर्यही आता निरुपयोगी ठरले आहे. आजच्या बदलत्या परिस्थितीनुसार अशा गोष्टींचा तपशील बदलला पाहिजे आणि अर्थातच त्यांचे तात्पर्यही बदलले पाहिजे. आता हीच दोन शहाण्या बोकडांची गोष्ट घ्या. मूळ गोष्ट अशी. दोन शहाणे बोकड. एका नदीवर एक अरुंद पूल होता. पूल कसला, लाकडाचा एक भला मोठा ओंडकाच होता. एकावेळी एकच प्राणी त्या ओंडक्यावरून पलीकडे जाऊ शके. एकदा दोन बोकड परस्पर विरुद्ध दिशेने त्या ओंडक्यावरून समोरासमोर आले. पुलाच्या ऐन मध्यावर त्यांची भेट झाली. त्यांना पुढेही जाता येईना आणि मागेही सरकता येईना. मागे सरकणे तर फारच अवघड होते. दोघे एकमेकांना न्याहाळत समोरासमोर उभे. शेवटी एक समंजस बोकड हळूच खाली बसला. दुसरा त्याच्या अंगावरून पाय देत पलीकडे गेला. मग पहिलाही उठून उभा राहिला. दोघेही सुखरूपपणे नदी ओलांडून आपापल्या दिशेने चालत गेले. तात्पर्य, समंजसपणामुळे दोघांचेही भले होते. आता ही गोष्ट जुनी आणि निरुपयोगी झाली आहे की नाही? आता ही गोष्ट अशी सांगितली पाहिजे. एका नदीवर लाकडी ओंडक्याचा एक अगदी अरुंद पूल होता. एकावेळी एकच प्राणी त्यावरून जाऊ शकत असे. एकदा एका काठावर बरेच बोकड जमा झाले होते, कारण नदीच्या पलीकडच्या काठावर विधानसभा नावाची एक भव्य इमारत होती. त्या इमारतीत जाण्याची प्रत्येकाची इच्छा होती, पण इमारतीचा प्रवेश फक्त जो पहिला येईल त्यालाच असे. एका बोकडाला अशी अधिकृत परवानगी मिळाली म्हणून तो पुढे घुसला. पण त्याच्याच कळपातील दुसरा बोकड चिडला. त्याने बंड करून त्याच्या पाठोपाठ त्या ओंडक्यावर धाव घेतली. पहिल्या बोकडाला त्याने मागून जोरदार ढुशी मारली. त्याचबरोबर पहिल्याने तोंड वळवून दुसऱ्यावर चाल केली. जोरदार मारामारी होऊन दोघेही रक्तबंबाळ झाले.
आणि पाय घसरून नदीत पडले. बघता बघता त्या प्रवाहात नाहीसे झाले. तोपर्यंत इतर प्राणी ही गंमत पाहत काठावर स्वस्थ उभे होते. रस्ता मोकळा झाला हे पाहिल्यावर त्यातला एक सशक्त बोकड चपळाईने पुढे झाला आणि त्याने भराभर पूल ओलांडला आणि विधानसभेच्या इमारतीत बघता बघता प्रवेश मिळवला. तात्पर्य, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ हे तर खरेच, पण राजकारणात आपला विजय होण्यापेक्षा आपल्याच पक्षातील प्रतिस्पर्ध्याचा पराभव होणे जास्त महत्त्वाचे. अशाच काही आणखी नव्या तात्पर्यकथा मला सुचल्या आहेत. एकी हेच बळ. काँग्रेस भवन नावाच्या एका मोठ्या घरात एका म्हाताऱ्याची अनेक मुले राहत होती. त्यांच्यात एकसारखी भांडणे आणि मारामाऱ्या चालत. जुनी तात्पर्ये, कथा त्यांना ठाऊक नव्हत्या असे नाही. सर्व काठ्या एकत्र बांधल्या म्हणजे त्या कुणी मोडू शकत नाही, पण त्याच काठ्या वेगवेगळ्या केल्या की चटदिशी मोडतात. म्हणून एकी हेच बळ हे जुने तात्पर्य सर्वांनी पुस्तकात वाचले होते. पण लक्षात कोण घेतो? या घरावर कब्जा कुणाचा असावा हा भांडणाचा मुख्य मुद्दा होता. पहिल्या तिन्ही मुलांत त्यावरून सतत धुसफूस चालायची. नरसिंह नावाच्या थोरल्या मुलाजवळ तिजोरीच्या किल्ल्या बापाने दिल्या होत्या. त्या आपल्याला मिळाव्यात म्हणून अर्जुन नावाच्या दुसऱ्या मुलाने खूप आकांतांडव केले. पण थोरला नरसिंह पक्का वस्ताद. त्याने आपली लहान लहान भावंडे, घरातली गडी माणसे, फार काय घरातील इतर प्राणीही त्याने आपल्या बाजूला वळवून घेतले होते. त्यामुळे अर्जुनाचे काही चालेना. शेवटी अर्जुनाने चिडून नरसिंहावर निरनिराळे आरोप करून उघड भांडाभांडीला सुरुवात केली. जोरदार शिव्या दिल्या. या थोरल्या भावामुळे हे जुनाट घर लवकरच ढासळून पडेल असाही त्याने सर्वांना इशारा दिला. मग मात्र नरसिंह चिडला, पण हे उघड न दाखविता त्याने शांतपणे एक काठी उचलली आणि अर्जुनाच्या टाळक्यात हाणली. मग इतरांनी त्याच्या पेकाटात लाथ घातली आणि त्याला घराबाहेर हकलून दिले. बाकीच्या लहान लहान भावंडांनी नरसिंहाची स्तुती केली. काही प्राण्यांनी तर योग्य वेळी उचललेले योग्य पाऊल म्हणून आपली शिंगे हलवली. काहींनी शेपूट हलवून आपला आनंद व्यक्त केला. तिसऱ्या क्रमांकाचा शरद नावाचा मुलगा जात्याच हुशार. अर्जुनाच्या बोलण्यात काही तथ्य आहे असे म्हणत त्याने नरसिंहाला आपला पाठिंबा जाहीर केला. आता यावेळी ही भांडाभांडी नको होती असे सांगतानाच अर्जुनाच्या आरोपासंबंधी घरात चर्चा व्हायला पाहिजे हेही त्याने सांगून टाकले. त्याचे हे कसब सर्वांनाच दिडमूड करणारे होते. पण हा तिसरा भाऊ जात्याच चलाख. मोठमोठ्या पैलवानांच्या तालमीत डावपेच शिकलेला. त्याला माहीत होते, एक भाऊ तर बाहेर गेलाच होता. थोरला नरसिंहही तसा थकला होता. त्यालाही एकदा रुग्णालयात पाठवले की हे घर आपल्याच ताब्यात येणार म्हणून तो खुश होता. त्या क्षणाची तो वाट पाहत होता. तात्पर्य, दोघांच्या भांडणात तिसऱ्याने पडू नये, पण त्याने अगदीच तटस्थही राहू नये. एकाला सहानुभूती दाखवीत दुसऱ्याची पाठ थोपटावी. जीवनात अशी धूर्त माणसेच नेहमी यशस्वी होतात. शहाणा कावळा आणि गुंड कोल्हा. एकदा एका कावळ्याला चुकून का होईना पण पक्षाचे निवडणुकीचे तिकीट मिळाले. त्याच्या पक्षातील इतर प्राण्यांनाही ते तिकीट हवे होते, पण पक्षशिस्तीमुळे ते काही बोलले नाहीत. इकडे कावळा खुश झाला आणि ते तिकीट तोंडात धरून एका झाडाच्या फांदीवर जाऊन बसला. आपण आता निवडून आलोच अशी गोड गोड स्वप्ने त्याला पडू लागली. पण इतर प्राणी गप्प बसले म्हणून काय झाले? पक्षात एक गुंड कोल्हा होता. त्यालाही तेच तिकीट हवे होते. आपल्या पक्षातल्या इतर ज्येष्ठ प्राण्यांसमोर त्याने धमकी दिली, कावळा कसा निवडून येतो ते मी पाहतोच. आता गाठ माझ्याशी आहे. एक लांडगा माझा मित्र आहे. त्याच्या मदतीने या कावळ्याला मी खलास करून टाकेन. त्याच्या या उघड उघड धमकीमुळे पक्षातील ज्येष्ठ प्राणी देखील चकित झाले, पण ते काही बोलले नाहीत. कावळा मात्र घाबरून तिकीट तोंडात धरून उंच झाडावर जाऊन बसला. हा कोल्हा मग त्या झाडाखाली गेला.
कावळ्याला उद्देशून म्हणाला, मी जातिवंत कोल्हा आहे हे लक्षात ठेव. मी तुला भुईवर फिरकू देणार नाही की शीताचा एक कणही देणार नाही. तू खाली आलास की मी तुझ्यावर झडप टाकेन. मुकाट्यानं ते तोंडातलं तिकीट खाली टाक, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. त्याची ही दमदाटी ऐकून कावळा भलताच घाबरून गेला. तो शहाणा होता. कोल्ह्याने त्याची स्तुती करून त्याला गायला सांगितले असते तर त्याने मुळीच चोच उघडली नसती. पण कोल्ह्याच्या धमकीला मात्र तो घाबरला. जगात दुबळ्यांचे काही चालत नाही हे त्याला माहीत होते. शीर सलामत तो तिकीट 50 असे मनात म्हणत त्याने मुकाट्याने आपली चोच उघडली आणि ते तिकीट खाली टाकले. ते तिकीट तोंडात धरून सर्वांना ऐटीत दाखवत हा गुंड कोल्हा अखेर निवडणुकीला उभा राहिलाच. तात्पर्य, दुसऱ्याची स्तुती केली म्हणजेच काम होते असे नाही. निदान राजकारणात तरी धमकावणीने कार्यभाग साध्य होतो. कंसात भगवा लांडगा आला रे आला. बारामती गावचा एक तरुण मेंढपाळ एका मोठ्या रानात मुख्य मेंढपाळाचे काम करीत असे. त्याची हुशारी बघून रानाच्या मालकाने सर्व मेंढरांची काळजी घेण्याचे जबाबदारीचे काम त्याच्यावर सोपविले होते. पण हा मेंढपाळ पक्का बिलंदर. मेंढरांची काळजी घेण्यापेक्षा आपले कल्याण कसे होईल हेच तो डोळ्यात तेल घालून पाही. मेंढरांना खुशाल चरायला सोडून हा तरुण पोरगा एका झाडाखाली गार सावलीत बसून राही. त्याचे मेंढरांकडे फारसे लक्ष नसायचे. त्याच्या कमरेला एक पावा होता. महिला कल्याण, दलित कल्याण असे कल्याण रागातले अनेक सूर तो पाव्यात काढी आणि स्वतःची करमणूक करून घेई. मेंढरेही ते सूर ऐकून खुश होत. त्या नादात आपण उपाशीच आहोत हेही त्यांच्या लक्षात येत नसे. मेंढरांकडे याचे लक्ष नाही. हा लबाड मेंढपाळ आपली नोकरी फक्त कशी टिकेल हे पाहतो आहे हे मालकाला हळूहळू लक्षात आले. याला नोकरीवरून काढून टाकावा असे विचारही मालकाच्या डोळ्यात घोळू लागले. ही गोष्ट मेंढपाळाच्या कानावर गेली.
मग त्याने एक खाशी युक्ती शोधून काढली. एके दिवशी रानात राखोळीचे काम करीत असताना तो एकदम ओरडला, "धावा धावा, लांडगा आला रे, लांडगा आला." त्याची ही आरोळी ऐकून रानाचा मालक आणि इतर मोठमोठी मंडळी गावकरी धावत धावत तेथे आली. पण त्यांना लांडगा कोठेच दिसेना. त्यांनी चौकशी केली तेव्हा धूर्त मेंढपाळ गंभीरपणे म्हणाला, "खरोखरीच एक भगवा लांडगा मघाशी आला होता. आपली मेंढरं पळवायचा त्याचा विचार होता. पण मोठा पराक्रम करून मी मेंढरांचं रक्षण केलं. मी नसतो तर कठीण होतं." त्याच्या मालकाला ते बोलणं खरे वाटले म्हणून तो आणि गावकरी त्याचे कौतुक करून परत गेले. ही युक्ती सफल झाली हे पाहून त्या लबाड मेंढपाळाने हीच आरोळी दोन तीन वेळा ठोकली, "भगवा लांडगा आला रे आला." प्रत्येक वेळी मालक आणि गावकरी त्याच्या बोलण्याला फसले. त्यांनी मेंढपाळाची नोकरी चालू ठेवली. पण दिवसेंदिवस मेंढरे खराब झाली हे पाहून मात्र मालकाला पुढे पुढे शंका येऊ लागली. हा खोटा आरडाओरडा करतो हे त्याच्या लक्षात आले. पुढे एकदा मात्र खरोखरीच भगवा लांडगा आला. मेंढपाळाने खूप आरडाओरडा केला, पण कोणी धावून आले नाही. त्या लांडग्याने बहुसंख्य मेंढरे पळवून नेली. मग मात्र त्या मालकाने त्या लबाड मेंढपाळाला नोकरीवरून काढून टाकले आणि रानातून घरी पाठवून दिले. तात्पर्य, लबाडी, कुटिलता हे गुण चांगलेच. राजकारणात तर फारच उपयुक्त. पण हे नेहमीच उपयोगी पडतील असे नाही. केव्हा तरी मालकाला शहाणपणा येतोच. द. मा. मिरासदार यांची नवे पंचतंत्र नावाची विनोदी कथा येथे समाप्त.